समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
रक्षकच कायद्याचा भक्षक बनत असेल तर आंदोलन उभारावे लागेल, असा इशारा राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष रवींद्र सनके यांनी परभणी प्रकरणी निवेदनाद्वारे दिला आहे. परभणी जिल्ह्यात घडलेल्या संविधान अवमान प्रकरणी निषेध नोंदवून या प्रकरणाची सखोल चौकशी करण्याबाबतचे लेखी निवेदन राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या वतीने बुधवार दिनांक अठरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी पलूस तहसीलदार यांना देण्यात आले. या निवेदनात म्हटले आहे की या पत्राद्वारे आम्ही आपल्या निदर्शनास आणू इच्छितो की काही दिवसांपूर्वी परभणी जिल्ह्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोरील चौकात संविधान प्रतिकृतीची माते फिरवणी अवहेलना केली होती. आम्ही राष्ट्रीय चर्मकार महासंघातर्फे अशा विकृत प्रकाराचा जाहीर निषेध करतो. टीव्हीवरील बातम्यातून असे समजले की त्याला आंबेडकरवादी अनुयायांनी धडा शिकवला असता तरी आपण या प्रकाराची गांभीर्याने दखल घेऊन त्वरित चौकशी लावावी व यामागील खऱ्या सूत्रधाराला अटक करण्याबाबत आपला अहवाल शासनाला पाठवावा. तसेच पोलीस निरीक्षक घोरबांड यांना पोलीस खात्यातून बडतर्फ करून तसेच न्यायालयीन कोठडीमध्ये मरण पावलेले आंदोलक भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यूस कारणीभूत ठरवून त्यांच्या विरोधात ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हा दाखल करावा. रक्षकच कायद्याचा भक्षक बनत असेल तर या विषयावर आम्हाला आंदोलन उभे करण्याशिवाय पर्याय नसेल, अशा आशयाचे निवेदन पलूस तहसीलदार यांचे नावे देण्यात आले. या निवेदनाचा स्वीकार पलूस तहसील कार्यालयातील नायब तहसीलदार अस्मा मुजावर यांनी केला. यावेळी राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष Ravindra Sanke, Republican Party of India Athawale गटाचे पलूस तालुका अध्यक्ष अविनाश काळीबाग, यश ऐवळे, मी वडार महाराष्ट्राचा या संघटनेचे पदाधिकारी हरीश वडार, सागर कांबळे, सुशांत सावंत, विवेक होवाळ, अरविंद होवाळ यांच्यासह भीम अनुयायी उपस्थित होते.
तर मी महापुरुषांना वंदन करून परभणी जिल्ह्यामध्ये घडलेल्या सव संविधान अवमान प्रकरणी निषेध नोंदवून पलूस येथे तहसीलदार यांना एक निवेदन दिले आहे. या पत्राद्वारे आम्ही निदर्शन आणू इच्छितो की काही दिवसापूर्वी परभणी येथे परभणी येथे जे अवमान घडले आहे संविधानप्रती, त्या निषेधार्थ आम्ही आज पलूस येथे तहसीलदार मॅडमना एक निवेदन दिले की ज्या घटनेमध्ये आहेत जे काय मातेपिरू आहे ते काय मातेपिरू आम्हाला तर असं वाटत नाही तो मातेपिरू आहे, त्याच्यावर देशद्रोहीचा गुन्हा दाखल करावा. जर रक्षकच जर भक्षक बनत असेल तर अशा कठोर कारवाई करून प्रशासनावर कडक कारवाई करावी व तेथील जे काही प्रशासन आहे त्यांना कडक कारवाई करून निलंबित करावं आणि अट्रॉसिटी अंतर्गत त्यांच्यावर कडक कारवाई करून गुन्हा दाखल करावा. असं.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.